आपण तालुका अध्यक्ष होण्याच्या अगोदर इथं बसला होता आमच्याबरोबर सदस्य म्हणून, त्यावेळी एक गंभीर बाब आपण सभागृहावर मांडली होती. कुठल्याही घटनेला योग्य वेळी जर त्याच्यावर कारवाई झाली किंवा ती थांबली तर तिचा उद्रेक होत नाही. आपण पाहिलं असेल की अनेक लोक, अनेक सदस्यांनी आपल्याला प्रश्न विचारले. आता त्याच्यात मी एकटाच आहे, त्यामुळे मला थोडंसं बोलण्याची संधी द्यावी. हा विषय किल्ले राजगडच्या पायथ्याला साखर म्हणून गाव आहे. त्या गावामध्ये 28 फेब्रुवारी 2025 रोजी एक घटना घडली होती. आता उत्तरामध्ये असं दिलंय, ज्यांनी औरंगजेबाची पोस्ट टाकली तो अल्पवयीन होता, त्याला समज देऊन सोडवण्यात आले. त्याच्यावर आमच्या काही संघटनांनी त्या ठिकाणी त्याच्यावर कारवाई करण्यासंदर्भात पोलीस स्टेशनला मागणी केली होती. गुंजन मावळ दुर्गरक्षक संघ म्हणून त्यांनी त्या मुलावर कारवाई व्हावी अशा प्रकारचं निवेदन पोलीस स्टेशनला दिलं होतं. त्यानंतर आमच्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्याच वेळेस आमचे त्या भागातले प्रतिनिधी अविनाश बजरंग भोसले यांनी त्या पोलीस स्टेशनला कळवलं होतं. अध्यक्ष महोदय, तो मुलगा अल्पवयीन आहे म्हणून त्याला हे देऊन सोडवण्यात आलं. अध्यक्ष महोदय, मगाशी मी तुम्ही म्हणलं त्याच्यावर परत येतो. जर त्यावेळेसच योग्य अशी कारवाई झाली असती तर त्याच्यानंतर आमच्या या संघटनाच्या लोकांनी, आता आपण सगळेजण पाहतोय बलिदान मास चालू आहे, बलिदान मास चालू आहे म्हणून बलिदान मास त्या ठिकाणी व्हावा याच्याकरता पोलिसांकडे मागणी केली. पोलिसांनी काय उत्तर दिलं? कायदा सुव्यवस्था या ठिकाणी बिघडू शकते, त्यामुळे आम्ही परवानगी देऊ शकत नाही. अध्यक्ष महोदय, एक ठिकाणी एक अल्पवयीन मुलगा औरंगजेबाचा फोटो दाखवतो, स्वतःच्या याच्यावर स्टेटसवर ठेवतो, त्याच्यावर वेगवेगळ्या कॉमेंट्स करतो, त्यावेळेस कायदा सुव्यवस्था बिघडत नाही. आणि ज्यावेळेस आमचा बलिदान मास करायचा त्यावेळेस कायदा सुव्यवस्था बिघडते.
प्रश्न विचारून घ्या त्यांना.
अध्यक्ष महोदय, प्रश्न विचारतो. अध्यक्ष महोदय, मध्ये मध्ये अनेक मोठमोठ्या नेत्यांनी अनेक अनेक विषय भरकटवले. आम्ही भरकटवत नाही विषय, आम्ही मुद्द्यावर बोलतो. अध्यक्ष महोदय, ज्या वेळेस असे वेगवेगळे दोघांना वेगवेगळे न्याय दिले जातात, जो आरोपी आहे तो अल्पवयीन आहे म्हणून त्याला समज देऊन सोडलं जातं, त्यावेळेस कायदा सुव्यवस्था दिसत नाही. ज्यावेळेस आमच्या संघटनेचे लोक, ज्यावेळेस आमचे हिंदुत्ववादी मुलं कार्यकर्ते ज्यावेळेस बलिदान मास करायचा त्यावेळेस तुम्हाला कायदा सुव्यवस्था दिसते. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये दोन प्रश्न मी या निमित्तानं विचारतो. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी म्हणजे जे उत्तर दिलं त्याच्यामध्ये त्यांनी असं स्पष्ट दिलंय की अटक केलेली आहे आणि 30 मुलांना अटक केलेली आहे. अध्यक्ष महोदय, जी 30 मुलं आहेत ज्यांच्यावर कारवाई झालेली आहे, अध्यक्ष महोदय, ती 30 मुलं कोण आहेत?
अध्यक्ष महोदय, त्यांचा पण इतिहास आपण सगळ्यांनी पाहिला पाहिजे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय किती 3च मिनिटं झालं चालू झाली, 3च मिनिटं.
महेशजी, 4 मिनिटं झाले, आपले एकही प्रश्न नाही. नाही, माझी विनंती ऐका. नाही, माझी विनंती ऐका.
अध्यक्ष महोदय 3च मिनिटं झालं चालू झाली.
नाही नाही, माझं म्हणणं असं आहे, तुम्ही प्रश्न विचारले त्याचे उत्तर नाही आले तर तुम्ही दुसरा प्रश्न विचारा ना, मी संधी देतो.
अध्यक्ष महोदय,
आपल्या एकाचीच लक्षवेधी आहे.
तो विषय किती गंभीर आहे हे पण सांगितलं पाहिजे ना अध्यक्ष महोदय.
बरोबर आहे,
अध्यक्ष महोदय, मी प्रश्न विचारतो, निघू प्रश्न विचारून त्या प्रश्नाने त्याचं हे होणार नाही अध्यक्ष महोदय. मी तुम्हाला उत्तर मला मिळाले, त्या उत्तरावर मी समाधानी नाही अध्यक्ष महोदय.
तुम्ही प्रश्न विचारून घ्या.
अध्यक्ष महोदय, त्या उत्तरावर समाधानी नाही अध्यक्ष महोदय. याच्यामध्ये ज्या मुलांवर गुन्हे दाखल झाले 3 तारखेला, त्यामध्ये प्रमोद रेणोसे, विलास बोरगे, टिल्लू वालगुडे. अध्यक्ष महोदय, या परिवारांना एक ऐतिहासिक वारसा आहे, ऐतिहासिक वारसा आहे. अध्यक्ष महोदय, हनुमंत वालगुडे, राजू धरपळे, भरत राजने, आकाश राजने, अक्षय पिसे, अमित शिर्के, समीर शिंदे, दीपक दामगुडे, रोगेश राजने, विशाल कामठे, अविनाश भोसले. अध्यक्ष महोदय, योगेश मालुसरे, योगेश मालुसरे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये जी पण मुलं आहेत या मुलांना प्रामुख्यानं त्या राजगडच्या पायथ्याशी राहणारी जी गावं आहेत या गावातल्या तरुणांना या पोस्टमुळं किंवा बलिदान मासबद्दल जे त्यांना आपुलकी आहे किंवा या जी पोस्ट या व्यक्तीने केली, ज्या मुलांनी केली त्याच्याबद्दल तो राग आहे. कारण या कुटुंबातल्या लोकांचं योगदान हे स्वराज्य घडवताना या परिवारातल्या लोकांचं योगदान आहे अध्यक्ष महोदय.
दादा, मी परत सांगतोय, 5 मिनिटं झाली, आपण प्रश्न नाही विचारलाय.
अध्यक्ष महोदय, माझे या माध्यमातून आपल्याला 2 प्रश्न राहतील अध्यक्ष महोदय. या ज्या 30 मुलांवर गुन्हे दाखल केले आहेत अध्यक्ष महोदय, या 30 मुलांवरचे सुद्धा गुन्हे सरकार मागे घेणार का? हा माझा एक प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न अध्यक्ष महोदय, जर कायदा सुव्यवस्था फक्त आमच्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांमुळे बिघडत असेल तर जो कोणी अशा प्रकारच्या आक्षेपार्ह पोस्ट टाकत असेल तो अल्पवयीन असू किंवा सज्ञान असू, त्याच्यावर त्याच वेळेस योग्य कारवाई किंवा अशा प्रकारची वृत्ती निर्माण होणार नाही, अशा प्रकारच्या लोकांवर देशद्रोहाचे गुन्हे शासन दाखल करणार का?
मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, पुण्याच्या किरकिटवाडी फाट्यामधल्या एका पोराने औरंगजेबाचं स्टेटस त्याच्या Instagramवर ठेवलं आणि मग नंतर त्याचा स्क्रीनशॉट काढून ते व्हॉट्सअपवर वेगवेगळ्या लोकांनी ते व्हायरल केलं.
फटाफट घेतोय मी तरी, एवढे लक्षवेधी नाही तर झाले नाही.
मग याच्यावरती काही संघटनांनी आक्षेप घेतला, त्याची चौकशी करण्यात आली, त्या पोराला पकडून आणण्यात आलं. मग तो पोरगा अल्पवयीन असला, त्याच्यामुळे त्याच्या पालकानं त्याला सांगितलं का हे स्टेटस चुकीचं आहे, त्यांनी ते स्टेटस हटवलं. नंतर मग त्या वडिलांनी माफी मागितली आणि थोडी गावात शांतता त्या ठिकाणी निर्माण झाली होती. परंतु नंतर पुन्हा साखर गावामध्ये काही संघटना एकत्रित आल्या आणि त्यांनी बलिदान मास कार्यक्रम घेण्याची पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी विनंती केली.
पोलीस प्रशासनाने सांगितले की कायदा व सुव्यवस्था बिघडू शकते, त्याच्यामुळे तुम्ही सध्या या ठिकाणी कार्यक्रम घेऊ नका. तरी देखील संघटनांनी विनंती केली की आम्ही हा कार्यक्रम शांततेने त्या ठिकाणी घेऊ, परंतु कार्यक्रम शांततेने त्या ठिकाणी झाला नाही आणि एका जमावानं त्या ठिकाणी जाऊन एका प्रार्थना स्थळावर हल्ला केला. हे करत असताना जेव्हा पोलीस मधात आले तर 2 पोलीस देखील त्या ठिकाणी गंभीर जखमी झाले. त्याच्यामुळे या ठिकाणी जवळजवळ 32 आरोपींना अटक करण्यात आली आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. परंतु मी विभागाच्या वतीने या ठिकाणी सांगू इच्छितो की याची चौकशी अजून चालू आहे. निश्चितपणे फक्त ज्यांनी त्या ठिकाणी पोलिसांवर हल्ला केला असेल त्यांच्यावरच त्या ठिकाणी कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल.